मंडळी, मी Rohit Bapat, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज अनेक दिवसानंतर बापटांची बडबड घेऊन आलो आहे लाईव्ह. बरेच दिवसात बोलणं नव्हतं झालं, भेट नव्हती झाली. म्हणलं वेळ आहे आणि एक विषय पण आहे, वेगळा विषय, थोडा हटके. म्हटलं जरा गप्पा माराव्या आणि बरेच दिवसांचा बॅकलॉग आहे तो जरा भरून काढूयात. <clears throat> तर झालं असं की सकाळी मी एक झेन कथा अपलोड केली आहे आपल्या चॅनलवरती आणि त्या कथेचा विचार करत असताना अर्थात त्या कथेतला जो बोध आहे तो चांगलाच आहे, तो आपण लक्षात ठेवण्यासारखा आहे आणि विचार करण्यासारखा आहे, याच्यात काही वादच नाही आहे. पण त्याचा विचार करत असताना मला एक आणखीन एक काय म्हणतो आपण, एक विचार येऊन गेला डोक्यात. त्याच्याबद्दल मी खरं सांगायचं तर दोन तीन दिवसापूर्वी नुकताच तो विचार मनात येऊन गेला होता की खरंच मत असणं स्वतःचं हे कितपत फायद्याचं आहे आणि स्वतःला मत असणं वेगळं आणि ते मत लोकांना सांगणं, लोकांना पटवून द्यायचा प्रयत्न करणं याचा कितपत फायदा आहे. माझ्या अनुभवावरनं तुम्हाला सांगतो, गेल्या काही वर्षांचा मला एक फार सुंदर अनुभव आलेला आहे, गेले चार पाच वर्षांचा. त्याचा जेव्हा मी मागोवा घेतला किंवा घेतोय, अजूनही घेतोय, तर एक लक्षात आलं की पहिली गोष्ट अशी की मी स्वतः ज्याला इंग्रजीमध्ये ओपिनियनेट ओपिनियनिएटेड ज्याला म्हणतात, सॉरी ओपिनिएटेड, की ज्याला मतं आहेत स्वतःची, ज्याची स्वतःची मतं आहेत, विचारांती म्हणा किंवा जी काही कारणं असतील त्या कारणांमुळे मतं तयार झालेली आहेत, निर्माण झालेली आहेत. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की माझं मत मांडायला आणि जर मी विचारांती त्याच्यावर पोहोचलो असेल तर माझं मत मांडायला मी मागे पुढे बघत नाही आणि शक्यतो देवाच्या कृपेने प्रयत्न हा असतो की संस्था असेल किंवा ओळखीचे असतील, कोणी असेल, त्यांचं नुकसान होऊ नये. आणि तरीही देखील कधी कधी म्हणजे अनेकदा अनुभव असा आलेला आहे की माझ्या मतांमुळे कधीकधी विनाकारण वाद निर्माण झालेत.
तर याच्यामागे पार्श्वभूमी भरपूर आहे, नाही असं नाही. आणि मधल्या काळात जेव्हा मी जास्त यूट्यूबवरती येत नव्हतो तेव्हासुद्धा काही ना काही वाचत होतो, काही ना काही ऐकत होतो. त्याच्यामध्ये एक वाक्य मला फार सुंदर ऐकायला मिळालं की कोणत्याही ठिकाणी विचार करताना, त्याच्यावर वेळ खर्ची घालताना एक प्रश्न स्वतःला नक्की विचारा की is it your concern? थोडक्यात सांगायचं तर तुमचा काही संबंध आहे का त्या गोष्टीशी, त्या घटनेशी? त्याने मला खूप विचारात टाकलं. खरं तर या प्रश्नाने मला खूप विचारात टाकलं की खरंच आपला या गोष्टीशी, या विषयाशी काही संबंध आहे का आणि आपलं मत इथे गरजेचं आहे का? मत असणं आणि ते मांडणं याच्यामध्ये खूप फरक आहे. आता ही कथा जी होती ती असं सांगते की तो जो बौद्ध भिक्खू होता तो म्हणायचा की माझ्या सुखाचं गमक हे आहे की मी हो म्हणतो, मी सगळ्याला हो म्हणतो. तर त्याच्या सांगण्याचा अर्थ असा होता की आयुष्य जसं आहे त्याला तुम्ही हो म्हणा, त्याला रेझिस्ट करू नका, त्याला विरोध करू नका, अवरोध करू नका आणि मग विचार करा की आता पुढे काय करायचं आहे. त्याच अनुषंगाने मला असं वाटलं की ज्याला मतं आहेत ना, शक्यतो तोच विरोध करतो. ज्याला मतं नाहीत ते काय नाही, ते मम म्हणतात. आणि आजकालच्या काळामध्ये हे मी अगदी प्रकर्षाने पाहिलं की मम म्हणणाऱ्यांची चलती असते, मम म्हणणाऱ्यांची प्रगती होत असते. आणि जे लोक आपली मतं मांडतात ना त्यांना बऱ्याचदा की नको, यांच्याकडे नको असं म्हणून त्यांना डावललं जातं. मतं असणारे, मतं मांडणारे लोक बरेचदा मागे पडतात, कारण की त्यांना हो म्हणता येत नाही. आणि हो म्हणायचा मुळात फायदाच हा आहे की त्याच्यामध्ये तुमच्या मताचा तिथे संबंध येत नाही, लायबिलिटी तुमच्यावर येत नाही, तुम्ही उत्तरदायी नाही. कारण मत तुमचं नाही, तुम्ही मांडलेलं नाही, तुम्ही पटवून द्यायचा प्रयत्न केलेला नाही, तुम्ही फक्त हो म्हणाले. या हो म्हणण्याचा फायदा असा आहे की जरी उदात्त विचार जो आहे तो यशस्वी नाही झाला तरी तुमच्यापुरता का होईना तुम्हाला त्रास कमी होतो, तुमच्यापुरतं का होईना मानसिक शांतता लाभते आणि थोडंसं का होईना जरा सुख लाभतं. नाहीतर होतं असं की बऱ्याचदा आपण आपल्या बाजूने विचार करतो की नाही हे असं झालं पाहिजे, की हे असं केलं पाहिजे, की हे असं घडतंय. सगळ्यांनाच ते ऐकायचं नाही आहे मत.
सगळ्यांना ते मत ऐकायचं नाही आहे. आणि I learnt it the hard way. स्पष्ट सांगायचं तर I learnt it the hard way. माझ्या मत मांडण्याचे दुष्परिणाम मी भोगलेले आहेत. त्यामुळे ती कथा वाचून मला प्रश्न पडला की अरे याचा असाही अर्थ होऊ शकतो की हो म्हणा, जास्त मतं सांगायच्या तुम्ही फंदात पडू नका तुमच्या. कोणी सांगितलं, कोणी विचारलंय, तुम्ही उत्तरदायी आहात नाही, मग कशाला तुम्ही हो नाही करताय? Is it your concern? फक्त हो म्हणा. जर तुम्हाला मत तुमचं विचारलं तरच तुम्ही सांगा, नाही तर सांगू नका. उदात्त विचारांनी पुढे जाणारी जी मंडळी आहेत ना, चांगल्या विचारांनी, ते शक्यतो याचा विचार करत नाहीत की आपली इमेज कशी होती आहे, आपली इमेज कशी आहे. अशी लोकं म्हणतात इमेज गेली खड्ड्यात, काम नीट होतंय की नाही सांगा, बरोबर होतंय की नाही, आपण योग्य मार्गावर आहोत की नाही, पहिले हे सांगा. इमेज वगैरे आपण नंतर बघूयात. पण सत्य हे आहे जगातलं की तुम्ही जेवढा विरोध दर्श दर्शवाल, आणि हे सगळ्या फुकाच्या गप्पा आहेत बरं का, की you can speak out your mind, तुम्ही तुमचा डिसेंट वर्तवला तरी काही हरकत नसते, पण तुमचा लहेजा बरोबर पाहिजे, बोलायची पद्धत चांगली पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. तुमचं मत तुम्ही जरूर मांडा, पण चांगल्या शब्दात आणि योग्य शब्दात मांडा. असं अगदी गोड प्रेमाने तुम्हाला सांगतात, पण तुम्ही कितीही वाटेल तेवढ्या प्रेमाने जरी सांगितलं तरी जर तुम्हाला तुमचं मत विचारलं नसेल तर ते मुळीच सांगू नका. हे मी स्वानुभवावरनं तुम्हाला सांगू शकतो. आणि हे याचा विचार करताना ना मला वपू काळेंचे पंतवैद्य आठवले. वपू म्हणायचे ना की माणसांचे पॅटर्न्स असतात पहा. हे सत्य कुठे ना कुठे पंतवैद्यांना कळलेलं होतं की तू फक्त हो म्हण. हे निश्चित आहे की जवळपास शंभरमधल्या नव्वद गोष्टी बायको आपलं ऐकणार नाही आहे, मग तुम्ही कशाला रेजिस्ट करताय, हो म्हण. बायको म्हणाली I am बावट, yes I am बावट, काही प्रॉब्लेम नाही, इकडे बसा बरं इकडे बसा, तिकडे बसा बरं तिकडे बसा, काही काही हरकत नाही. आतमध्ये आपल्यालाही माहिती असतं की आपण खरंच बावट आहोत की नाही आहोत. जसं त्या गोष्टीचा शेवटी पंतवैद्य म्हणतात ना की अहो हे लोकांना दिसतंय म्हणून, बाकी आम्हालाही माहिती आहे की आम्ही अंतर्बाह्य हुशार आहोत, पण लोकांचा भ्रम आहे. पण त्या पंतवैद्यांना हो म्हणायचे फायदे कळलेले होते.
ती कथा वाचताना मला अनेक गोष्टी आठवल्या ज्यांच्याबद्दल मी विचार करत करत होतो, करतोय, अजूनही करतोय, चालू आहे. मला आवडतं विचार करायला, वेगवेगळ्या विषयांवरचं वाचायला, वेगवेगळे विषय हाताळायला मला आवडतं. तर हा एक विषय होता की हो म्हणायचं. जेवढं तुम्ही वेगळं मत तुमचं दर्शवाल ना, तेवढं वादाचे प्रसंग वाढतात. अवघड आहे, खरं तर अवघड आहे की दिसतंय तुम्हाला समोर की चुकीचं आहे, तुमच्या मते चुकीचं आहे, तरीही गप्प बसणं हे तसं अवघड आहे. पण गप्प बसण्याचे फायदे आहेत आणि त्या गप्प बसण्याचे फायदेसुद्धा मी अनुभवले बरं का, काही प्रमाणात का होईना पण मी अनुभवलेले आहेत. अनेक ठिकाणी माझी मतं मी अगदी बिनधास्तपणे मांडायचो, पण त्याचं नुकसान मी जवळपास वर्षभर भोगलं, कदाचित अजूनही भोगतोय. त्याच्यावरनं एक लक्षात आलं की तुमचं मत जिथे विचारलं नाही तिथे सांगू नका, हो म्हणा, असं करायचं का बरं असं करायचं आहे. <clears throat> याचा फायदा असा आहे, मगाशी म्हणलं असं तुम्ही उत्तर द्याय नाहीत त्याला, तर हे हो म्हणायचे फायदे. आता मला माहीत नाही की तुमच्यापैकी किती जणं असं करतात, किती जणं नाही करत. तुमचा अनुभव मला नक्की कळवा बरं का कॉमेंट्समध्ये, मला ऐकायला वाचायला खूप आवडेल. आणखीन एक सांगून ठेवतो की भलेही मी उशिरा रिप्लाय देत असेन, पण मी सगळ्या कॉमेंट्स वाचतो आणि व्यवस्थित मन लावून वाचतो. याचं कारण असं आहे की माझा व्हिडिओ ऐकून पाहून त्याच्यावरती कॉमेंट द्यावी असं वाटणं हे माझ्यासाठी, माझ्यापुरतं का होईना, मला मिळालेलं यश आहे हे मी समजतो. नाहीतर मग काय अर्थ आहे की जिकडे मी एकटाच बडबड करतोय आणि समोरनं काहीच नाही, एकटं बडबडणाऱ्या माणसाला वेडं म्हणतात. तसं तुम्ही होऊ देत नाही याच्यात माझं यश आहे निश्चितच. तर असे हे हो म्हणायचे हो म्हणायचे फायदे. Is it your concern? It's not. मग तुम्ही कशाला विरोध करताय? तुमचा काय संबंध आहे? आणि मग होतं असं की चुकून चुकून तुम्ही जर अशा ठिकाणी असाल की जिकडे तुम्हाला अधिकार शून्य आहेत, पण तुम्हाला काम करायची इच्छा फार आहे, तेव्हा जर तुमचं मत योग्य ठरलं तर त्याचं श्रेय तुम्हाला मिळत नाही, पण ते मत जर चुकीचं ठरलं तर खापर मात्र निश्चित तुमच्या डोक्यावर फुटणार, शंभर टक्के.
त्यामुळे हो म्हणा, सुखात राहा, हाही एक विचार असू शकतो. पुन्हा एकदा असं नाही म्हणत आहे की दरवेळी तुम्ही होच म्हणा, जे दिसेल त्याला हो म्हणा, तसं नाही आहे. पण काय होतं, ज्याचे हात पोळलेत ना त्याला माहिती असतं की प्रत्येक जी गोष्ट लाल दिसते त्याला हात लावायचा नसतो. ज्याचे नाही पोळले ना त्याला वाटतं काही नाही रंग असेल. हा फरक आहे. Is it your concern? इतका सुंदर प्रश्न आहे हा. पुढच्याही तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा. Is it your concern? किती सोपा प्रश्न आहे. उत्तर हो असेल तर जरूर उत्तर द्या, तुमचं मत मांडा. पण जर याचं उत्तर नाही असेल ना तर आपलं मत सांगायचं की नाही याच्यावर विचार केला पाहिजे. विशेषतः सोशल मीडियाच्या याच्यामध्ये झालं असं, प्रत्येकाकडे व्हॉट्सॲप आहे, प्रत्येकाकडे फेसबुक आहे, ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे आणि प्रत्येकाला आपापलं मत मांडायचं, जरूर मांडावं, अधिकार आहे तो, संविधानाने दिलेला अधिकार आहे. पण खरंच तुमच्या मताला काही किंमत आहे का? तुमच्या मताने काही होणार आहे का? तुमचं मत कोणी विचारतंय का? कोणी वाचतंय तरी का? <clears throat> याचा विचार करून आपलं मत मांडण्यात अर्थ आहे. किंवा एखादा निर्णय सरकार इतके तावातावाने भांडतात, मला इतकी गंमत वाटते खरं तर, की एखादा निर्णय समजा सरकारने घेतला कुठला तरी आणि त्याच्यावर ही माणसं वर्सेस ती माणसं, सोशल मीडियावर दिवस रात्र तेच. मला बरेचदा प्रश्न पडतो, यांना विचारतंय कोण? यांच्या विचारांना, यांच्या मतांना काय किंमत आहे? काहीच नाही. मग हे कशाला वेळ वाया घालवतात? मी स्वतः सोशल मीडिया वगैरे वगैरे इकडे जाणं बंद केलं. याचं कारणच ते की वेळ फार जातोय आणि माझ्याकडे वेळ नाही आहे. हल्ली मी मतं पण देत नाही माझी, याचं कारण असं आहे की ते सुद्धा वेळ जातोय आणि see, no one cares, no one cares. त्यामुळे तुमची मतं मांडणं वगैरे हे कधी उपयोगी आहे? जेव्हा समोरच्याला त्याची गरज आहे आणि त्यांनी तुम्हाला तसं सांगितलं आहे. बरं, हे सुद्धा महत्त्वाचं आहे बरं का. तुम्हाला वाटतंय की समोरच्याला गरज आहे, हा तुमचा भ्रम असू शकतो, आपण हे विसरूनच जातो. असं आपल्याला वाटतंय की समोरच्याला आपली गरज आहे, पण त्यांनी सांगितल्याशिवाय तुम्ही जर गेले ना तर तुम्हाला काही किंमत नसते. तुमचा सार्वजनिक नारायण होतो. सरते शेवटी तुमचं पोरगं हातात मळलेला लाडू घेऊन झोपतं.
तुम्हाला कोणी विचारत नाही. कोणतरी म म्हातारी कुठली तरी आजी येऊन म्हणते की बिचारा नारायण आमचा दमला, बस. बाकी कशाला काय होत नाही. ज्यांना भाव खायचे ते खाऊनच जातात. त्यामुळे तुमची जागा तुम्ही निवडा की कुठे मत मांडायचं आहे. प्रत्येक युद्ध लढण्यासाठी नसतं. You should choose your battles wisely. हे हो म्हणायचे फायदे ना, मला खरं तर आधी इंग्रजी वाक्य सुचलं होतं की sometimes it is wise not to have an opinion. हे माझ्या डोक्यात चालूच होतं की ही कथा माझ्यासमोर आली, म्हणून म्हणलं याच्यावरती आज थोड्याशा गप्पा पण माराव्यात. आता गंमत पहा, <laughs> बडबड करतोय मी मत मांडण्यावरती, मांडायचे की नाही मांडायचे, आणि ते मी सांगतोय की हो म्हणा, हो म्हणायचे फायदे. असे विरोधाभास खूप होत असतात आयुष्यात गमती जमतीचे, पण माझा अनुभव मी निश्चित सांगू शकतो. खरं बोलण्याची सुद्धा शिक्षा मिळू शकते. तुमचं मत मांडण्याने सुद्धा विनाकारण तुमच्यावरती बालंट येऊ शकतं. बालंट खूप जणांना शब्द माहिती आहे नाही आहे मला माहीत नाही. बालंट म्हणजे तुमच्यावर आरोप होतो, सरळ सरळ तुम्हाला दोषी धरलं जातं. हे होतं, हे घडतं, हे झालेलं आहे. त्यामुळे मत कुठे मांडायचं कुठे नाही हे विचारपूर्वक ठरवलं पाहिजे. अवघड आहे, खूप अवघड आहे, मलाही माहिती आहे अवघड आहे आणि मीही प्रयत्न करतोय, नाही असं नाही. पण अशी ती कथा की हो म्हणा म्हणजे तुम्ही सुखात राहाल. आता याचा तुम्हाला हवा तसा अर्थ तुम्ही घेऊ शकता. हो म्हणा, बस, डोक्याला कटकट करून घेऊ नका. हो बर. माझ्या मते निम्मी भांडणच संपतील आयुष्यातली जर आपण नुसतं हो वगैरे म्हणायला लागलो तर. असो, तुमचा आता जास्त वेळ घेत नाही, मध्यरात्र होत आली आहे, पण एक सहज विषय सुचला आणि लाईव्ह यावंसं वाटलं म्हणून तुमच्यासमोर मी शेअर केला. जे जे लाईव्ह आले होते त्यांचे खूप आभार. खरं तर मी सध्या खूप लाईव्ह येत नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही आलेले आहात. यांनी निश्चित एक फायदा झाला की लोकांना हे नक्की वाटणार नाही की कोणीतरी वेडा बडबड करतो एकटाच. त्यांना सांगेन मी, नाही, माझ्याबरोबर आणखीन लोकं होते. त्यामुळे तुमचे खूप आभार. जे लाईव्ह आले त्यांचं, जे नंतर ह्या व्हिडिओ ऐकतील त्यांनीसुद्धा आपलं मत जरूर मांडा, काही प्रॉब्लेम नाही आहे. हां, या चॅनलवर आपल्या या कुटुंबामध्ये तुमचं मत तुम्ही शंभर टक्के मांडा.
कारण की जो माणूस हरलेला असतो ना, त्याला सिंपथी जास्त असते, त्याच्याकडे त्याच्याकडे सहानुभूती थोडी जास्त असते. जे त्याच्यासारखे समदुःखी असतात ना, त्यांच्याबद्दल सहानुभूती थोडी जास्त असते. त्यामुळे तुमचं मत तुम्ही अगदी बिनधास्तपणे मांडा, त्याच्यावर काही अर्थातच कुठला विरोध नाही आणि काहीच नाही. हां, पण शब्दांची मर्यादा असू दे इतकंच. असो, तुमची रजा घेतो आता. श्रीरामनवमीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि पहिल्यांदाच जर हा व्हिडिओ ऐकत असाल तर एकदा भेट द्या सहज. एक राजकारण सोडलं तर बाकी अनेक विषयांवरती आपण गप्पा मारत असतो, व्हिडिओज बनवत असतो. आवडलं तर सबस्क्राईबसुद्धा करा चॅनलला, आणि हा व्हिडिओ आवडला तर कॉमेंट्समध्ये तुमचा अनुभव कळवा. तुमचं मतही मला ऐकायला खूप आवडेल आणि असेच आपण भेटत राहू. ठीक आहे, आता रजा घेतो. धन्यवाद. शुभरात्री.